आपण आपल्यासोबत सध्या जोडल्या गेलेल्या आहेत गायिका ज्योती गोराणे. ज्योती मॅडम, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर.
रामकृष्ण हरी. बोला बोला ताई. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. यंदा 2025च्या या पंढरीच्या वारीसाठी आणि पालखी सोहळ्यासाठी ज्योतिताई आता देहूतली सध्या आपण जर Jai Maharashtra पाहत असाल तर ही TV screen आपल्याला दिसते आणि देहूतली ही दृश्य देऊळवाडीमधली आणि संत तुकोबारायांची पालखी थोड्याच वेळात प्रस्थान ठेवणार आहे. नुकतंच या पालखीच्या रथाचं पूजन करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पादुकांचं पूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालेलं आहे. पहिली प्रतिक्रिया पंढरीच्या सेवेकरी, विठ्ठलाच्या सेवेकरी म्हणून आपली.
वा वा, रामकृष्ण हरी. मी खूप ही गोष्ट भाग्याची समजते की माझी पहिली प्रतिक्रिया आज खरं तर तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान होतंय आणि उद्या माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आहे. या दोघांची भेट मला वाटतं गणपती जो आहे आपला मानाचा गणपती पुण्यातला दगडूशेठ, तिथे दोन्ही पालखीचे तिथे भेट होते. आणि प्रत्येक वारकऱ्यांसाठी वारी म्हणजे हा एक सणच आहे आणि सर्व वारकरी आतुरतेने वाट बघतायत त्या भगवंताच्या दर्शनासाठी. आतुरतेने त्यांची मनातली जी इच्छा असते की आता मला विठुरायाला भेटायला जायचंय, आम्हाला वारीला जायचंय, तर सगळी त्यांची जी कामं असतात, शेतातली कामं, सर्वसाधारण वारकरी मंडळ, तर सगळं आटपून ते पंढरीच्या वाटेला निघतात आणि भगवंताच्या दर्शनासाठी ते उत्सुक असतात.
नक्कीच. ज्योतिजी, एक खरं तर तुकोबारायांच्या या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं तुकोबारायांचे असे अनेक विचार आहेत, असे अनेक अभंग आहेत जे अक्षरशः मनाचा ठाव घेणारे आहेत आणि मनात असेच रेंगाळणारे आहेत. केवळ वारीच्या निमित्ताने नाही तर एरवीसुद्धा जेव्हा आपण हतबल असतो किंवा आपलं मन निराश असतं तेव्हासुद्धा असे अनेक अभंग तुकोबारायांचे आहेत. तर त्यातला एक अभंग असा की जया अंगी यातना कठीण, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. तर हा अभंग आम्हाला माहिती आहे, तुम्ही सुद्धा अभंगाच्या माध्यमातून खरं तर विठ्ठलाची सेवा नेहमी देत असता, विठ्ठलाला सेवा देत असता. तर तुमच्या तोंडून आम्हाला हा अभंग ऐकायला नक्कीच आवडेल.
हा, ऍक्च्युली हा अभंग माझे गुरुजी पंडित सुरेशजी वाडकर गुरुजी यांनी गायलेला आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा,
वा.
हं, हं.
लहानपण देगा देवा, जयांगी मोठेपण तया यातना कठीण, तया यातना कठीण, तया यातना कठीण, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
वाह! ज्योतिताई, खरं तर आता खरं तर तुमच्या स्वरांनी जाणवलं की पंढरीचा मोहल झालेला आहे आणि खूप खरं तर याबद्दल आणि तुकोबारायांचे अभंग खरं तर मानवाच्या प्रत्येक जीवनात वेगवेगळ्या पावलांवर वेगवेगळे बोध देणारे खरं तर असे हे अभंग आहेत. तर तुमच्या आवडीचे तुकोबारायांचे अभंग आम्हाला तुमच्या गळ्यातनं ऐकायला आवडतील.
अगदीच अगदीच. आता हा जो नेम आहे वारकऱ्यांचा, तर तुकोबारायांचाच एक अभंग आहे.
हं. हं, हं.
हाची नेम आता न फिरे माघारी, हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी, बैसले शेजारी गोविंदाचे, हाची नेम आता न फिरे माघारी.
वाह!
हा पण मला खूप आवडतो अभंग तुकोबारायांचा.
नक्कीच. अत्यंत खूप खूप गोड, खूप सुंदर ज्योतिताई. खरं तर संगतीबाबत तुकोबाराय जेव्हा सांगतात ना ज्योतिताई, तेव्हा संगतीबाबत माणसाची संगत माणसाला कशी लाभावी, तर त्याबद्दल सांगताना एखाद्या चांगल्या माणसाची संगत आपल्यासोबत असणं किंवा एखादी चांगली व्यक्ती आपल्या आसपास असणं, ते म्हणजे एखाद्या सण उत्सवासारखं कमी नसतं. आणि हाच अर्थ सांगणारा आणि हाच आशय दर्शवणारा तुकोबारायांचा एक अभंगसुद्धा आहे की जेव्हा साधू संत घरात येतात तोच दिवाळी दसरा असतो. म्हणजे चांगला माणूस हा एखाद्या साधू संतापेक्षा कमी नसतो आणि त्याचा आपल्या आयुष्यात असणं हे एखाद्या उत्सवासारखंच असतं.
अगदीच.
तर हा अभंग आम्हाला तुमच्या स्वरांमध्ये ऐकायला नक्कीच आवडेल.
त्यापेक्षा अजून एक अभंग आहे तुकोबारायांचा, दुसरा म्हणलं तर चालेल का?
नक्कीच, नक्कीच.
<laughs>
नक्कीच, नक्कीच.
जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालवीसी हाती धरुनिया, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती.
हं, हं. हं, हं. वाह! ज्योतिताई, खरं तर तुकोबाराय आपल्याला नेहमी असंच सांगतात, की जे तुमच्या वाणीतून निघेल, तेच जे तुम्ही बोलाल आणि जे तेच तुम्ही वागलं पाहिजे. म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
वंदावे पाऊले अगदी.
तर खरं तर अतिशय अर्थपूर्ण अशा ह्या अभंगाच्या बोल आहेत. तर तुम्हालाही कदाचित हा आवडत असावा अभंग, कारण माझ्या विशेषतः खूप आवडीचा अभंग आहे. तर तुमच्या वाणीतनं हा अभंग जर आम्हाला ऐकायला मिळाला तर खूप छान वाटेल आम्हाला.
एक तुकाराम महाराजांचंच वर्णन करणारा अभंग आहे आणि संत तुकाराम चित्रपटातला आहे, तर तो गाते मी महाराजांचा.
हं. हं. हं.
जगण्याचा पाया, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम तुकाराम, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, जगण्याचा पाया,
हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
जगण्याचा पाया तुकाराम, चालण्याचे बळ तुकाराम, विचारांची कळ तुकाराम.
हं, हं. हं, हं. हं, हं. नक्कीच.
आणि आज देहू असंच झालंय, संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या प्रस्थानच्या वेळी, या पालखी प्रस्थानच्या वेळी असंच झालंय की सर्व तुकोबा महाराजमय झालेलं आहे, संपूर्ण विठ्ठलमय झालेलं आहे देहू जे गाव आहे, आज प्रस्थान होते तिकडनं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. नक्कीच. नक्कीच. ज्योतिताई, तुकोबारायांनी ना मनाच्या विविध स्थितींवर सुद्धा बरेच अभंग केलेले आहेत आणि त्यांचीही अभंग किंवा त्यांच्या या ज्या रचना आहेत ते ऐकल्यानंतर जी मरगळ आलेली असते मनावर ती सुद्धा दूर होते. तर तुम्ही सुद्धा असंच काही अनुभवलंय का? कारण तुम्ही आता इतकी वर्ष झालेली आहे अभंगांच्या रूपाने तुम्ही सुद्धा विठ्ठल सेवा करतायत, त्या पंढरीच्या राजाच्या चरणी आपली सेवा देतायत कलेच्या माध्यमातून. तर काय सांगाल याबद्दल आणि त्यालाच अनुसरून तुमच्याकडनं आणखी काही रचना आम्हाला ऐकायला नक्कीच आवडतील.
कसं असतं मॅडम, आम्ही आता आळंदीमध्येच राहतो, म्हणजे आणि तुकोबारायांच्या म्हणजे आमचं देहूला जाणं येणं असतं.
हं, हं.
हे जे पालखी असतात, ह्या वारी असते, तर हा आनंद म्हणजे शब्दात सांगण्या एवढा नाहीये, शब्दांच्या पलीकडचा आनंद येतो.
अगदी. हां. नक्कीच. हं. अगदी.
आणि आमची सेवा असते, आम्ही आमचं जरी पालखीत म्हणजे पायी प्रवास नाही झाला किंवा आम्ही पंढरपूरला जर नाही गेलो, आम्ही एकादशीच्या दिवशी जातो पंढरपूरला, पण जेव्हा पालखी जाते आणि ते वारकरी भाविक वगैरे येतात, त्यांच्या पालखी जागोजागी त्यांचे मुक्कामचे ठिकाण ठरलेले असतात, जिथे जिथे पालखीचा मुक्काम असतो तिथे तिथे जाऊन आम्ही सेवा करतो.
हं. हं, हं. हं, हं.
आमच्या अभंगाच्या माध्यमातून, आमच्या गाण्याच्या माध्यमातून तिथे जाऊन वारकऱ्यांची सेवा करतो.
हं, हं.
आणि त्याचा आनंद मी काय वर्णू, इतका एवढा सुंदर अनुभव या गोष्टींचा की अक्षरशः आम्ही वारीची वाट बघतो.
हं, हं.
आणि जिथे जिथे कुठे आमची भजनं असतात तर आम्ही त्या पालखीतला जिथनं पालखी जे लोक पालखीचं आयोजन करतात किंवा जिथनं जी कोणाची पालखी असेल कुठल्या फडाची, तर आम्ही त्या लोकांना विचारतो की कधी आता कार्यक्रम आणि कधी मग तिथे तुमचा मुक्काम केव्हा असणार आहे, मग आम्ही कधी येऊ.
हं, हं. हं, हं. हं, हं.
इतर वेळेला असं होत नाही की जेव्हा आपण प्रोफेशनली प्रोग्राम करतो त्यावेळेला आपल्याला लोकांचे फोन येतात आणि अमुक अमुक आमचा असा असा प्रोग्राम करा.
हं, हं. हं, हं.
पण ह्या पालखीच्या कार्यक्रमांमध्ये किंवा संतांच्या ह्या वारकऱ्यांची सेवा करण्यामध्ये जो आनंद मिळतो तो प्रोफेशनली प्रोग्राममध्ये नाही, म्हणजे तो आनंद तेवढा नाही येत.
हं, हं.
असं आपण मी एवढं सांगेन की हा जो आनंद आहे हा म्हणजे एखाद्या सणासारखा आहे.
नक्कीच.
सणाचं वर्णन मी सण पण फिके म्हणेन एवढा वारीचा आनंद आहे एखाद्या वारकऱ्याला.
अगदी खरंय, खरंय, खरंय. खरंय. ज्योतिताई, आणखी खरं तर तुम्ही तुमच्या या अभंग सेवेमध्ये, तुमच्या या कलेच्या माध्यमातून तुम्ही जी विठुरायांची सेवा करता, तर असे अनेक अभंग या सेवेदरम्यान तुमच्याही मनात घर करून राहिलेले असतील, तर त्यापैकी काही तुम्ही आम्हाला ऐकवले तर खूप आनंद होईल आम्हाला.
तुकोबारायांचाच एक अभंग आहे.
हं.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे अंग, आनंदाचे आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे डोई आनंद तरंग. गर्भाची आवडी मातेचा डोहळा, गर्भाची आवडी मातेचा डोहळा, प्रीतीचा जिवाळा तेथे बिंबे, आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे डोई आनंद तरंग.
वा वा. ज्योतिताई, मन खरंच खूप प्रसन्न झालं. पण मला एक सांगा की अभंग जेव्हा तुम्ही एक कलाकार म्हणून भक्तांसमोर अभंग सादर करता आणि त्यानंतर ज्या प्रकारची दाद येते तुम्हाला आणि त्यानंतर हुरूप आणखी वाढतो आणि खरं तर कला ही असं माध्यम आहे ना ताई, की कलेच्या माध्यमातून तुम्ही खरं तर कला हे असं माध्यम मानलं जातं की तुम्ही त्या माध्यमातून, कलेच्या माध्यमातून तुम्ही देवापर्यंत सुद्धा तुम्हाला पोहोचता येतं. तर या सगळ्या सेवेमध्ये तुम्हाला असे काही दिव्यानुभव आले होते का?
रोजच येत आहेत दिव्यानुभव, म्हणजे रोजच येत आहेत की आपण महाराजांचे जे विचार आहेत त्या जेव्हा तुम्ही काय म्हणतो आपण की ह्या संप्रदायामध्ये तुम्ही असता, रोज जी तुमची सेवा असते, जसं महाराजांनी सांगितलंय आपल्याला वेळोवेळी की नाही का, तुम्ही मगाशी म्हणालात की जशी ज्याच्या संगतीमध्ये आपण राहतो आणि मग ते तसेच तसेच आपण होतो, बरोबर आहे की नाही?
अगदी अगदी.
तर तसंच हे जे आहे वारकऱ्यांच्या सानिध्यात आपण राहिलो, महाराजांच्या विचाराच्या सानिध्यामध्ये जर आपण राहिलो, आपण खरोखर तसे माऊलीमय होऊन जातो. महाराजांचे जे विचार आहेत तसे आपण होऊन जातो आणि त्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्याचे अनुभव रोज येतात, रोज येतात. मी असं म्हणेन की खरंच साधू संत जर आपल्या आयुष्यात नसते तर आपण काय झालो असतो किंवा कसं राहिलो असतो, म्हणजे बाकी प्राण्यांमध्ये आणि आपल्यामध्ये मग काही फरकच उरला नसता. तर खरंच संतांचं जे काय विचार आहेत ते आपल्या आयुष्यात किती महत्वाचे आहेत आणि त्याचे अनुभव आम्ही रोज घेतो, रोज घेतो.
हं.
ज्योतिताई, तुमच्या मनाजवळ किंवा तुमच्या मनात घर करून असे अनेक अभंग किंवा अशा अनेक रचना तुकोबारायांच्या राहिल्या असतील, तर त्या आम्हाला या दरम्यान ऐकायला आवडतील.
तुकोबारायांचं असं म्हणण्यापेक्षा म्हणजे खूप सगळ्याच संतांचे.
म्हणजे अगदी खरं तर अशा आपले महाराष्ट्राचे खरं तर महाराष्ट्राला जी संत परंपरा लाभलेली आहे आणि त्यांच्या ज्या रचना आहेत विठ्ठलाला घेऊन, भक्तीला घेऊन, त्या एकंदरीतच इतक्या मनाचा ठाव घेणाऱ्या आहेत ना की कलाकार म्हणून त्या रचना सादर करताना सुद्धा अक्षरशः अंगावर शहारे येतात.
हा. हो हो हो.
अंगावर काटा येणं म्हणजे काय किंवा ती दिव्यानुभूती म्हणजे काय, विठ्ठल भिडणं म्हणजे काय, याचा अनुभव खरं तर प्रत्येक कलाकार म्हणून सगळ्यांना येत असेल.
हा.
तुम्ही सुद्धा नक्कीच असा काही अनुभव घेतला असेल, तर त्याच अनुषंगाने आम्हाला एखादी रचना ऐकायला आवडेल, तुमच्या आवडीची कुठली?
आता तुकोबारायांचाच एक अभंग आहे की राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया, हा तुकोबारायांचा अभंग आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि ते जसं वर्णन करतात तुकोबाराय विठ्ठलाचं, परमात्म्याचं ते जे वर्णन करतात, तर मला आवडणारा, मला भावणारा, मी नेहमी माझ्या कार्यक्रमात गाते हा असा एक अभंग आहे.
हं. हं, हं.
तर तो एक वारकऱ्यांसाठी मी नक्कीच सादर करेन.
हं, हं.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिये, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
हं, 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 हं.
कस्तुरी माळवट चंदनाची उटी, हरुळे माळकंती वै जयंती, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार.
हं, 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 हं. ज्योतिताई, खरं तर आत्तापर्यंत अगणित कार्यक्रम आपण केलेले आहेत आणि आपल्या अभंगवाणीच्या माध्यमातून, आपल्या अभंगांच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून तुम्ही ईश्वर सेवा केलेली आहे. तर या कार्यक्रमांच्या दरम्यान नक्कीच म्हणजे मी खात्रीने सांगू शकते की एक कलाकाराकडे जेव्हा रसिकाची एखादी फरमाईश येते की आम्हाला अमुक एक अभंग ऐकायचा आहे, तेव्हा कुठला असा अभंग आहे की आतापर्यंत तुम्ही सगळ्यात जास्त गायलेला आहे की आणि किंवा हाच अभंग गा अशी आर्जव तुम्हाला नेहमी केली जाते रसिकांकडून, भक्तांकडून, प्रेक्षकांकडून?
मी बऱ्याच वर्षांपासून पंडित सुरेशजी वाडकर गुरुजी यांच्याकडे गाणं शिकते, अजूनही शिकते.
हं, हं, हं.
आणि त्यांचा जो अभंग आहे मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही, तर ह्या अभंगाची मला म्हणजे बऱ्याचदा फरमाईश येते.
हं, हं.
आता गुरुजींच्या एवढं तर अजिबातच चांगलं गाऊ शकत नाही, पण तसा गाण्याचा नक्की प्रयत्न करते.
हं, हं. हं, हं.
तर तो एक अभंग आहे, तुकोबारायांचीच रचना आहे ही, पण त्यांनी सुंदर असा लिहिलेला हा अभंग आहे, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही.
हं. हं, हं. हं, हं, हं.
तर ते थोडं गाण्याचा प्रयत्न करते, गुरुजींचा अभंग आहे.
अगदी, अगदी, अगदी.
मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा.
वा, सुंदर, सुंदर. खरं तर अतिशय दिव्य अनुभूती अशी. ज्योतिताई, खरं तर आता तुकोबारायांची पालखी थोड्याच वेळात प्रस्थान ठेवणार आहे आणि याचं पूजन झालेलं आहे आणि आता या सगळ्या सोहळ्यासाठी पंढरीचा हा 2025 या वर्षीचा हा सोहळा अनुभवण्यासाठी सगळेच जण सज्ज झालेले आहेत आणि या प्रस्थान ठेवतेवेळी तुकोबारायांची पालखी तुमच्या स्वरांची साथ आम्हाला लाभली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तर आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा पालखी सोहळा देहू इथून देऊळवाडीतून थोड्याच वेळात प्रस्थान ठेवतोय. अनेक वारकरी इथे आपल्या दिंड्या पताकांसह सहभागी झालेले आहेत. या पालखी सोहळ्याबरोबर हे सगळे वारकरी लाखोंच्या संख्येनं प्रस्थान ठेवणार आहेत पंढरीच्या दिशेने. पुढचे काही दिवस ऊन, वारा, पाऊस या सगळ्यातनं वाट काढत पंढरीला आषाढी एकादशीच्या दिवशी हे सगळे वारकरी आणि हे पालखी सोहळे पोहोचणार आहेत. तर मुख्यमंत्री त्यासाठीच आज देहू इथं दाखल झाले होते. देहूत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या पादुकांचं पूजन करण्यात आलं. चांदीच्या या पादुका आणि या चांदीच्या पादुकांचं पूजन करून जलाभिषेक केल्यानंतर पुष्प अर्पण करून जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या या पादुका आता पालखी रथात विराजमान होण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत आणि या पालखी रथाचं थोड्याच वेळात प्रस्थान होत आहे. तर लाखो वारकरी सध्या या भक्तिमय भावपूर्ण वातावरणात सहभागी झालेले आहेत. अतिशय भावूक सगळेजण झालेले आहेत, कारण अशा प्रकारे या पालखी सोहळ्याचे सोबती होणं, सांगाती होणं हे भाग्याचं मानलं जातं आणि अनेक लाखो वारकरी सध्या इथे देहूमध्ये देऊळगाव इथं दाखल झालेले आहेत. तर आलेली सगळी मनावरची मरगळ दूर करून आता विठुरायाच्या नामघोषात तल्लीन होत आता जगद्गुरू संत तुकोबाराय यांची पालखी प्रस्थान ठेवते.